म्हणून मी तुला निवडली आहे कारण तू पात्र आहेस तू हे सर्व मिळवण्यासाठी लायक आहेस बाळा एक गोष्ट लक्षात ठेव माझी कृपा एखाद्या मुसळधार पावसासारखी नसते जी अचानक येऊन सर्व काही भिजवून टाकेल माझी कृपा त्या पहाटेच्या दहीवरासारखी असते जी शांतपणे येते आणि प्रत्येक पानावर मोत्यासारखी चमकते तुला ती जाणवणार नाही पण ती तुझे संपूर्ण अस्तित्व टवटवीत करून टाकेल तू म्हणशील स्वामी मग हे चमत्कार कसे घडतील अरे चमत्कार म्हणजे काय आकाशातून काहीतरी पडणे म्हणजे चमत्कार नाही चमत्कार म्हणजे जो माणूस तुझ्याशी कालपर्यंत नीट बोलत नव्हता तो अचानक आदराने बोलू लागेल ज्या कामासाठी तू महिनोन महिने खेटे घालत होतास ते काम एकाच दिवसात होईल जिथे तुला पैशाची अत्यंत गरज असेल तिथे कुठून तरी अज्ञात मार्गाने पैसे येतील तुझ्या मुलाबाळांचे हट्ट पुरवले जातील घरातले कलह शांत होतील तुझ्या चेहऱ्यावर एक तेज येईल एक शांती येईल जी पाहून लोक विचारतील आजकाल तू खूप आनंदी दिसतोयस काय कारण आहे हे सर्व माझेच संकेत असतील हे सर्व माझ्याच लीलेचे स्वरूप असेल मी थेट येऊन तुझ्यासमोर उभा राहणार नाही मी विविध रूपातून विविध माणसांमधून विविध घटनांमधून तुझ्या आयुष्यात येईन तुला फक्त डोळे उघडे ठेवून मला ओळखायचे आहे ज्याप्रमाणे एक माई बी जमिनीत पेरतो आणि वरून काहीच दिसत नाही पण आतमध्ये मुळे घट्ट रुजत असतात तसेच आहे मी तुझ्या श्रद्धेचे बीज रुजवले आहे आता ते अंकुरित होण्याची वेळ आली आहे तुला फक्त त्याला विश्वासाचे पाणी घालत राहायचे आहे मी तुला एका दैवी आत्म्याबद्दल सांगितले होते जो तुझ्या आयुष्यात येईल आता एक तो आत्मा कसा असेल तो कोणी देवदूत किंवा सिद्ध पुरुष नसेल तो तुझ्यासारखाच एक सामान्य माणूस असेल कदाचित तो तुझा मित्र असेल किंवा एखादा नवीन सहकारी असेल किंवा एखादा असा अनोळखी माणूस असेल जो अचानक तुझ्या आयुष्यात येईल आणि तुझ्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनेल त्याच्या येण्याने काय होईल माहीत आहे तुझ्या विखुरलेल्या विचारांना एक दिशा मिळेल तू ज्या गोष्टींबद्दल गोंधळलेला आहेस त्याबद्दल तुला स्पष्टता मिळेल तो तुला भौतिक मदत करेलच पण त्यापेक्षा जास्त तो तुला मानसिक आधार देईल जेव्हा तू खचून जाशील तेव्हा तो तुझा हात धरून म्हणेल काळजी करू नकोस सर्व काही ठीक होईल स्वामी आहेत ना त्याच्या तोंडून निघणारे ते शब्द माझेच असतील तो तुला तुझा चुका दाखवून देईल पण तुझा अपमान करणार नाही तो तुला आरसा दाखवेल पण तुला लाज वाटू देणार नाही तो तुला पुढे जाण्यासाठी प्रेरित करेल त्याच्या संगतीत तुला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जाणवेल तुला वाटेल की तुझे ओझे हलके झाले आहे लक्षात ठेव ही व्यक्ती तुझ्या आयुष्यात येणं हा योगायोग नसेल तो माझ्या संकल्पाचाच एक भाग असेल तू एकटा लढून थकला होतास म्हणून मी तुझ्यासाठी एक सोबती पाठवत आहे तू त्याला ओळखीस कसा जेव्हा तुला त्याच्याजवळ कोणत्याही अपेक्षांशिवाय कोणत्याही स्वार्थाशिवाय एक आपलेपणा जाणवेल तेव्हा समजून जा माझा दूत तुझ्यापर्यंत पोहोचला आहे त्याचा आदर कर त्याला जप कारण तो माझ्या आशीर्वादाचे चालते बोलते रूप असेल बाळा मी आशीर्वाद तर देणारच आहे पण तुलाही काही गोष्टी करायच्या आहेत सोनं खाणीत मिळते पण त्याला शुद्ध करण्यासाठी अग्नीत तपावं लागते तसेच आहे पहिली गोष्ट नामस्मरण सोडू नकोस श्री स्वामी समर्थ हा फक्त एक मंत्र नाही ही एक अभेद्य भिंत आहे जी तुझे सर्व संकटांपासून रक्षण करेल कामात असताना चालताना बसताना मनातल्या मनात, मनात माझा जप करत राहा बघ तुझं मन कसं शांत आणि निर्भय होतं दुसरी गोष्ट तक्रार करणे बंद कर माझंच नशीब असं का माझ्याच वाट्याला दुःख का हे प्रश्न विचारणे आता बंद कर जे घडते ते तुझ्या कर्माचाच एक भाग आहे आणि ते तुझ्या भल्यासाठीच आहे हा विश्वास ठेव जेव्हा तू तक्रार करणे बंद करतोस तेव्हा तू समाधानी होतोस आणि समाधानी मनामध्येच मी वास करतो तिसरी गोष्ट सेवा कर सेवेचा अर्थ फक्त मंदिरात जाऊन पैसे देणे नाही भुकेल्याला अन्न दे तहानलेल्याला पाणी दे कोणाचे दुःख हलके करण्यासाठी चार प्रेमाचे शब्द बोल कोणाच्या चेहऱ्यावर हसू आण हीच माझी खरी सेवा आहे तू जेव्हा इतरांची सेवा करतोस तेव्हा तू माझीच सेवा करत असतोस तुझ्या कर्माचे खाते मी स्वतः भरत असतो चौथी गोष्ट क्षमा करायला शिक ज्यांनी तुला दुखावले आहे त्यांना मनातल्या मनात माफ करून टाक त्यांच्याबद्दलचा राग द्वेष मनात ठेवू नकोस कारण हा राग आणि द्वेष म्हणजे तू स्वतःच पाहिलेले विष आहे जे तुला आतून पोखरत असते जेव्हा तू इतरांना क्षमा करतोस तेव्हा तू स्वतःला मोकळे करतोस तुझ्या मनातील जागा आशीर्वादासाठी रिकामी होते ही छोटी साधना तू करत राहा मग बघ तुझ्या आयुष्याची